नमस्कार, मी शिवकुमार गुनोरे, आपण पाहताय New Maharashtra Express News. मित्रांनो, काल इंदापूर तालुक्यातील भिगवणजवळील डिकसळ येथे शेतकरी संघटनेने शेतकरी मेळावा आयोजित केला होता आणि ऊस आणि दूध परिषद अ, पार पडली. या कार्यक्रमात हजारो शेतकऱ्यांनी उपस्थित दर्शवली होती. हा मेळावा शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Raghunath Dada Patil यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला होता. याप्रसंगी कुरेशी समाजाची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमात अ, माजी I P S अधिकारी सुरेश खोपडे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. यावेळी शेतकरी संघटना प्रणित क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष श्री शिवाजीराव नांदखिले, कार्याध्यक्ष श्री कालिदास आपेट, युवा अध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग रायते यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात Raghunath Dada Patil अ, काय म्हणाले ते आपण पाहूया.
नऊ ऑगस्टची कोण म्हणाल माणसं कमी आहेत, माणसं जास्त आहेत, हे असं नाही आहे बरं का. डॉक्टर एवढी माणसं तेवढे कोल्हापुरात जमवून दाखवा आणि मग बोला कमी आहेत का जास्त आहेत. होय माणिक, आज रक्षाबंधन आहे, ही बाब ही बाब आमच्या लक्षात नाही आली, पण लक्षात आली असते तरी आम्ही नऊ ऑगस्ट करायचंच नाही. नाही, ते आता बच्चू कडूचं नाव काढलं म्हणून बरं झालं. डॉक्टर साहेब, मुद्दा महत्वाचा आहे. मी काही मला म्हणतात सगळे एकटा दादा कोणाला ऐकत नाही, परंतु मी सुकाणू समिती केली आणि या सुकाणूमध्ये उद्याचे मुख्यमंत्री म्हणून बच्चू कडूंना आम्ही घेऊन फिरलो. हे ठरवत असताना आमच्या भूमिका सांगण्यासाठी शेजारी कालिदास आपेटात ते रायते रायते गेलता का नाही त्याच्याकडे? तुम्ही बच्चू कडूकडे गेलता का नाही? काय सांगायला गेलता? कुठं इकडे या जरा. काय सांगितलं तिथं जाऊ?
C M to P M rally काढली
हो, इकडे पण आला.
C M T C M to P एमची G rally काढली होती आपण, त्यावेळेस आपण साहेबांनी जवळपास चार पाच दिवस बच्चू कडून बरोबर होतो आणि बच्चू कडूंना शेती प्रश्नावरचं काहीही माहीत नव्हतं. आयात आयात काय, निर्यात काय, शेतमालाचे भाव कसे ठरतात, त्याच्या बाबतीतली कुठलीही माहिती नव्हती. आपण साहेबांनी त्यांना प्रत्येक पॉईंट टू पॉईंट सांगितलं आणि त्याचबरोबर C M to P P M G rally काढली, तर त्या रॅलीमध्ये पहिले मुक्काम कसे करायचे त्यांना पश्चिम महाराष्ट्रातली काही माहीत नव्हती. दादांनी त्यांना खरं तर मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी आपली खरी फसवणूक जी केली की
मुद्दा असा आहे की हे सगळं सांगून झालं, काय करायचं ते, आणि त्यांनी कबूल केलं. आणि कबूल केलं म्हणून दोन पावलं मी मागे राहिलो आणि उद्याचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही प्रोजेक्ट केलं, सगळीकडे घेऊन फिरलो. त्याच्यामध्ये तुम्ही जे ते भावना व्यक्त केली त्यावेळा मला सगळं माहीत होतं, तरी पण असं म्हणायला नको की सगळं एक होत असताना दादा काहीतरी तिढा करतात. मग Raju sheety होते, ते आता अजित नवले होते, अजून अनेक लोक होते.
सगळे शेतकरी नेते होते, ते काही आमचे घनवट होते. मुख्य मुद्दा असा आहे की एक जून दोन हजार सतराला संप जाहीर केला पुरतांब्याच्या शेतकऱ्यांनी, त्याला आम्ही पाठिंबा दिला. आणि तो दोन तारखेला देवेंद्र फडणवीसच त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांनी सदाभाऊला पाठवलं. त्यातले चार माणसं विखे पाटलांना, राधाकृष्ण विखेंना घेऊन घेऊन गेले. दोनच्या रात्री तीनच्या पहाटे संप मिटला म्हणून जाहीर केलं. पत्रकारांनी आम्हाला सांगितलं, दादा संप मिटला काय? मी म्हटलं काही मिटलेलं नाही बाबा, आम्ही चालवणार आहे. आणि पुढं आम्ही चालू ठेवला. पाच तारखेला आमचं आधीच ठरलेलं होतं महाराष्ट्रव्यापी बंद. एकट्या माणिक शिंदेला जाऊन कोल्हापुरातल्या सगळ्या भाजीपाला उद्ध्वस्त करून टाकला आणि तिथल्या भाजीपाला घेऊन सगळे लोक निघून गेले, बाजार बंद पडला. काही माणसं जास्त लागत नाहीत, एकदा पेटून उठले की ते काही हायवे करत नाहीत, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रभर पाच तारखेचा संप यशस्वी झाला. देवेंद्र फडणवीसला निर्णय घ्यावा लागला की संप मिटलेला नाही, अभूतपूर्व महाराष्ट्र बंद झालेला आहे. आणि चंद्रकांत दादा पाटलांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पाच मंत्र्यांची समिती नेमली. त्या पाच मंत्र्यांच्या समितीने संपूर्ण कर्जमाफी जाहीर केली. लक्षात घ्या, संपूर्ण कर्जमाफी जाहीर झाली. दुधाला त्या काळात सत्तावीस रुपये गाईच्या दुधाला तीन पाच आठ पाचला एकोणीस जून हे म्हणजे बैठका झाल्या, आमची चर्चा झाली, सत्तावीस रुपये दूध विकासने सरकारने जाहीर केलं. आता मला सांगा, हे अंमल करून घ्यायला पाहिजे का नाही? जी आर निघाला सत्तावीसचा. आणि हे सगळं आता होतंय म्हटल्यावर राजू शेट्टींनी पुणे ते मुंबई अशी वेगळी पदयात्रा काढली. चुकानूतनं बाहेर पडून, चुकानूला घेऊन नाही, एकट्याने केली. आमच्या मुश्रीफ साहेब ते मंत्री आहेत आत्ता सुद्धा, त्या सगळ्यांनी त्यांना पुष्कळ मदत केली. मोठी पदयात्रा झाली. अजित नवले, अजित काळे म्हणत अजित नवले, तर अजित नवलेंच्या कम्युनिस्ट पार्टीने नाशिक ते मुंबई अशी काढली. Bacchu Kaduने स्वतः वेगळं आंदोलन सुरू केलं. आणि सुदैवाने तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्र्याचे, भाजपचे आणि शिवसेनेचे लोक यांच्या पदयात्राने जे काही पायाला फोड आले ते फोड धुवायला आणि त्याला मलमपट्टी करायला भाजप सेनेचे लोक हजर होते. आता हे जर का लोक या पद्धतीनं शेतकरी आंदोलन फसवत असतील, आम्ही मागं सरून हे जे काही केलं हे मी आता यांनी जाहीर केलं, फिरायला लागले मी सगळीकडं, हे जे घटना झालेली आहे ते टाकले, ते टाकलेले नाही होय, मी टाकलेलं बघितलं ना, हे काय काय केलं या लोकांनी. मग पुन्हा एकदा तुम्हाला हे विषयाची परीक्षा घ्यायची आहे का? आपल्याला जमेल का नाही? आपल्याला हे आंदोलन रेटता येईल का नाही?
अरे हात वर करा की अशा भामट्यांना आपल्याला घ्यायचं नाही, आपल्याला घ्यायचं नाही. आपल्याला पुरेशी आहेत, आपण आहोत आणि आपल्यालाच हे आंदोलन करायला लागेल. ज्याच्या पोटात दुखतंय तेच औषध मागणार आहे, बाकी यांच्याकडे शेती पण नाही आणि यांची पोटं शेतावर पण नाहीत. मी जाहीरपणे सांगतो, राजू शेट्टीकडे काय शेती आहे सांगा, या नवल्याकडे काय शेती आहे सांगा. Bacchu Kadu हा तुम्हाला दिसतो, बोलतो, मी आज जाहीरपणे सांगतो, अमरावती जिल्ह्यामध्ये या बच्चू कडूचा थोरला भाऊ विजय कडू हा आमचा अध्यक्ष होता आणि या अध्यक्षाला पाडण्यासाठी, शेतकरी संघटना मातीत घालण्यासाठी हा शिवसेनेतनं उभा राहिला पंचायत समितीला आला निवडून आणि त्याच्यामध्ये त्या पंचायत समितीत परिस्थिती अशी तयार झाली की हा एकटाच आलता निवडून आणि मग हा ज्याच्या बाजूला जाईल तो सभापती होणार होता, तो तिथं सभापती झाला, पुन्हा हे आमदार झाला. तर ते आमची आठवण आली. मी आता मगाशी सांगितलं, सुकाणू समितीमध्ये घेऊन त्याला उद्याचा मुख्यमंत्री म्हणून फिरलो. त्याला चंद्रकांत दादा मला म्हटले, रघुनाथ दादा हे लंगड्या पांगळ्याचा पुढारी, तुम्ही याला शेतकरी नेता केला, आता आमची अडचण झाली, आम्ही त्याला मंत्रिमंडळात घ्यायला लागलो. त्याला राज्यमंत्री केल्याबरोबर खुश. आता कशाला सांगायचं या सगळ्या गोष्टी? आणि हे राज्यमंत्री जात असताना अजितराव, तर प्रेम आहे काय लोकांना आपलं, मला नाही तुम्हाला नाही तर आपल्याला विचारायला पाहिजे की नाही, मला राज्यमंत्री पदाची ऑफर आली, मी जाऊ का नको? काय हो, ज्याला आम्ही घेऊन सहा महिने फिरलो त्याला जर मंत्रिपदाची ऑफर असेल तर त्यांना कमीत कमी आम्हाला विचारायला पाहिजे का नाही? मग विचारलं का तुम्हाला कोणाला? नाना तुम्हाला, आपेट तुम्हाला, अजितराव तुम्हाला विचारलं? आणि मग मंत्रिपद गेल्यावर आमची आठवण कशी काय येते? मुद्दे हे लक्षात घ्या. मी काही म्हणजे गांजा ओढून आलेलो नाही आज, मी पूर्ण शुद्धीवर आहे. पण मी इतके वर्ष काम करतोय, मला काय वाटलं नाही का आमदार व्हावं, खासदार व्हावं. मला तुम्हाला सांगतो, हे आत्ता तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगायला लागतंय, कधीच सांगितलं नाही. अनेक वेळा अभिषा आली आणि गेली, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमचे जयंत पाटील तिथं मंत्रिमंडळात होते, त्यांनी मला सांगितलं, आज ज्या खात्यावर जे काही काम पाशा पटेल बघतो ते तुम्ही कृषी मूल्य आयोगाचं महाराष्ट्र शासनाचं पद घ्या, त्याला मंत्र्याचा दर्जा आहे, त्याला आमदाराचे सगळं पेन्शन अमकं तमकं सगळं मिळणार आहे तुम्हाला, आणि आर्थिकदृष्ट्या आणि ऑफिस मुंबईचं सगळं राहायची सगळी व्यवस्था, तुमची सगळी व्यवस्था होणार आहे, तुम्ही नाही म्हणू नका. मी म्हटलं मला तुमच्याकडनं काही नको आहे, मी जिथं आहे तिथं मी सुखी आहे. आणि मला मला सांगा, पाशा पटेल आता इथं येऊ शकतो का? बरं का खोपडे साहेब, पाशा पटेल असं आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये एकदा आला आणि म्हटला, मी जरी गेलो असलो त्यावेळेला तो काही ह्या पदावर नव्हता, पण हा माझ्या पद गेला होता, पण मी अजून बिल्ला लावतोय म्हटलं.
तर आमचे बल तामसकर म्हणून ब्रह्मचारी माणूस वारले ते. ऐका जरा, एक मिनिट संपवतो. बल तामसकरने सांगितलं, काय सांगितलं माहिती आहे? तू पाशा आता अंगभर बिल्ले लाव, आता तुझ्या अंगावर जे बिल्ले आहे त्याचा काही उपयोग नाही. पाशा म्हणजे गोपीनाथचा ताशा. काय सांगितलं बोल तामसकरने? त्याच्या तोंडावर सांगितलं. कारण गोपीनाथ मुंडे जिवंत होते आणि तो त्यांचा काय मागं पुढं होता. बलने सांगितलं, पाशा तू म्हणजे आता गोपीनाथचा ताशा आहेस. आम्हाला असं कोणी म्हणू शकत नाही. आम्ही आता आमचाच ताशा वाजवतोय, शेतकऱ्याचाच वाजवतोय. आम्ही कुठल्या जयंत पाटलाचा, उद्धव ठाकरेचा, शरद पवारांचा बिलकुल वाजवत नाही. मला आता तुम्हाला एकच सांगायचं आहे की हे आंदोलन पुढे न्यायला पाहिजे.